नमस्कार. संजय आंधळे, टोपणनाव सुभद्रासूत, अहमदनगर येथील कवी, यांच्या कविता संग्रहातील काही ओळी बाईपणाच्या. हक्क आधार देऊन स्त्रीला लेखावे समान, आई ताई पत्नी कन्या यांचा करावा सन्मान. मुलं मुली भेदभाव यास घालून या आळा, मुलं मुली भेदभाव यास घालून या आळा, व्हावी महिला सक्षम कन्या भविष्याचा ताळा, व्हावी महिला सक्षम कन्या भविष्याचा ताळा. चुल मुलं सांभाळीती जिद्द कर्तृत्व धमक, चुल मुलं सांभाळीती जिद्द कर्तृत्व धमक, नाही माघार कशात कृषी कामात चमक, नाही माघार कशात कृषी कामात चमक. वंशवाढ करणारी संस्काराची तीच खाण, वंशवाढ करणारी संस्काराची तीच खाण, जन्मदाती ती माऊली मुलांसाठी तत्वज्ञान, जन्मदाती ती माऊली मुलांसाठी तत्वज्ञान. वेळ काळ प्रसंगाला हीच समय सूचक, वेळ काळ प्रसंगाला हीच समय सूचक, रूप चपळ चलाख सर्व पात्रास बोधक, रूप चपळ चलाख सर्व पात्रास बोधक. कुटुंबाची आद्य शाळा, कुटुंबाची आद्य शाळा, व्हावा सन्मान नारीचा, स्वतः आपण जाणावे वाटा घेऊन खारीचा, स्वतः आपण जाणावे वाटा घेऊन खारीचा, स्वतः आपण जाणावे वाटा घेऊन खारीचा. धन्यवाद.